शारदीय नवरात्रीत लवंगांचे हे उपाय देणार भाग्याची साथ. नंबर 1, स्वास्तिक चिन्ह शुभ मानले जाते. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला हळद आणि चुना लावून स्वास्तिक चिन्ह बनवावे. असे केल्याने मंगळ तुमच्या घराकडे आकर्षित होतो आणि सर्व काही शुभ होते. नंबर 2, ईशान्येला देवीची स्थापना करावी. जर तुम्ही देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करत नसाल तर ह्या कोनात कलशाची प्रतिष्ठापना करावी. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी नांदते. नंबर 3, नवरात्रीच्या संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर 7 कापूर जाळून देवीची आरती करावी. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. नंबर 4, navaratri दरम्यान जेव्हाही तुम्ही देवी दुर्गाला भोग अर्पण करता तेव्हा तुम्ही त्यावेळी घंटा वाजवावी किंवा टाळी वाजवावी. नंबर 5, नवरात्रीच्या दिवशी तुळशीच्या रोपामध्ये तुपाचा दिवा लावा. यामुळे घरातील घरगुती त्रास दूर होतात आणि वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो. नंबर 6, संपूर्ण नवरात्रीमध्ये नियमितपणे कपाळावर लाल चंदनाचा टिळा लावावा. असे केल्याने तुमचे मन शांत राहते, तुमचे मन प्रत्येक कामात व्यस्त राहते आणि जीवनात गतिशीलता येते. नंबर 7, ह्यासोबतच पूजेच्या खोलीत किंवा देवघरात लाल दिवा लावावा. लाल रंग शुभ मानला जातो. हा रंग सकारात्मकतेचे प्रतीक आहेत. नंबर 8, नवरात्रीमध्ये देवी दुर्गाला गुलाब, कमळाचे फूल अर्पण करावे. यामुळे देवी प्रसन्न होते आणि संपत्तीचा वर्षाव होतो. नंबर 9, नवरात्रीच्या काळात स्वयंपाकघरात लिंबाचा वापर टाळावा. वास्तविक ह्या काळात घरातील आंबट वस्तूचा वापर कमी करा. यामुळे मन अशांत राहते आणि घरात नकारात्मक ऊर्जा वास करते. नंबर 10, नवरात्रीच्या काळात जुना झाडू बदलू नये. नवरात्रीनंतर जुन्या झाडूच्या जागी नवीन झाडू लावावा. नंबर 11, जर तुम्हाला वाटत असेल की घरातील वातावरण काही कारणाने खराब आहे आणि तुम्हाला ग्रहक्लेशापासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्ही पाण्याने भरलेले भांडे ठेवा आणि त्यात मीठ टाका. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. नंबर 12, नवरात्रीच्या काळात घराचे अंगण शेणाने सारवावे. असे केल्याने तुमच्या घराचे वातावरण शुद्ध राहते आणि देवी लक्ष्मी घरात वास करते. नंबर 13, घरातील मुलीच्या चरणांची रोज पूजा करा. द्वापरमधील ही परंपरा श्रीकृष्णाने राधा राणीला प्रसन्न करण्यासाठी सुरू केली होती. नवरात्रीच्या काळात घरातील स्त्रिया आणि अविवाहित मुलींचा सन्मान करावा. असे केले पाहिजे आणि त्यांना भेटवस्तूही द्याव्यात. नंबर 14, नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात 5 वेलची आणि 5 सुपारी सोबत लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि माता दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. नंबर 15, जर तुम्हाला तुमच्या नोकरीची खूप दिवसापासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित काम मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज 7 वेळा लवंगांची जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. नंबर 16, नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगांची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव कुंडलीतून दूर होईल.
नंबर 17, आशीर्वादासाठी नवरात्रीच्या 9 दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात आणि घरात सुख राहते. नंबर 18, नकारात्मकता दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंगांसोबत कापूर जाळा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, यासोबतच समृद्धी येते आणि घरातील वातावरण शुद्ध होते. नंबर 19, आपली आकर्षण शक्ती आणि प्रभाव वाढवण्यासाठी 9 दिवस सकाळी 4 ते 6 ह्या दरम्यान देवी भुवनेश्वरी आणि सौभाग्य सुंदरी देवीचे ध्यान करून विड्याच्या पानाचे मूळ घासून त्याने तिलक करावा. अशाने आपल्या गोष्टीचं महत्त्व वाढेल, तसेच सुंदरता आणि आकर्षण देखील वाढेल. नंबर 20, दारिद्र्य आणि आर्थिक समस्यांना सामोरे जात असल्यास नवरात्रीच्या सुरुवातीच्या 5 दिवस एका विड्याच्या पानावर ही लिहून दुर्गा देवीला अर्पित करा आणि महानवमीनंतर ते 5 विड्याचे पानं पैसे ठेवत असलेल्या जागेवर ठेवा. हा उपाय निश्चितच आपल्या आर्थिक समृद्धी सुदृढ करेल. जय माता दी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.